काम दाखवायला लागेल तुम्ही पक्षासाठी काम करताय पण आम्हाला ही अपेक्षा नाही कि फक्त युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी किंवा युवतींनी झिंदावला घोषणा दिल्या पाहिजेत सतरंज उचलल्याचं काम केलं पाहिजे तुम्ही सुद्धा लोकांच्या पर्यंत जाऊन लोकांना मदत करायचं काम केलं पाहिजे आज केंद्राच्या किती योजना आज राज्याच्या किती योजना आपली चर्चा होते नेहमी की पाऊस आला नुकसान झालं पंचनामे करा शेतकऱ्यांना मदत करा सरकार मदत करत पण त्या माणसाचा आपण कधी विचार करतो का ज्याला एक इंच भर सुद्धा जमीन त्याच्या कुटुंबाची नाही त्याला उत्पन्नाचं साधन किंवा त्याला मदत करण्यासाठी आज नक्की आमच्या पक्षाकडे काय कार्यक्रम आहे आमचे कार्यकर्ते त्याच्यासाठी काय करतात महिला उन्नती केंद्र काढ्याच साठी काढले आज चार पाच मुली मानधन तत्वावर या ठिकाणी काम करतात लोकांच्या घरे जातात त्यांचे प्रश्न समजून घेतात आणि सरकारच्या दरबारी जाऊन मग कोणाचा जातीचा दाखला कोणाचं आधार कार्ड असं कोणाचं आणखीन दुसरं काही काम असत कोणाला संजय गांधी निराधारचे पैसे मिळत नाही ही सगळी कामं करून देण्याची जबाबदारी हे आता ज्येष्ठ कार्यकर्त्यांची म्हणून फार काळ अपेक्षा करू शकत नाही कारण त्यांनी तीस पस्तीस वर्ष प्रामाणिकपणानं पक्षाच्या पाठीमागे उभं राहून पक्षाला ताकद देण्याचं काम केलेलं आहे आता हे काम युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना करायचं तुम्हाला युती करायचं त्याच्यातून संघटना पाहतायची त्याच्यातून आपल्याला मोठं व्हायचंय आणि ते मोठे होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला ही मदत करायची आम्ही म्हणतो आता दादा लोकसभेच्या निवडणुकीत दादा निवडून नाही शिक्षण विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही कमी मत नाही काळजी करू नका जोपर्यंत दादा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहे तोपर्यंत या तालुक्याच्या विकासामध्ये एक इंच सुद्धा कमी पडणार नाही एवढं मी तुम्हाला कारण आम्ही सगळे समाज का अजितदादा असेल जयंत पाटील असतील नारायण पाटील होते मी असेल आम्ही एकाच वेळेला विधानसभेमध्ये निवडून गेलो आणि एकाच वेळेला आम्ही आमची कारकीर्द सुरू केली आणि प्रत्येक जण आम्ही त्या ठिकाणी आम्ही काम करतो आहात महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्ही सगळ्यात ज्येष्ठ आमदार आहोत आमच्यापेक्षा जास्त वेळा निवडून आलेला आमदार आता महाराष्ट्राच्या विधानसभेत कुठे नाही पद मिळाले ठीक आहे विकास आपण थांबवणार नाही आहे ठीक आहे गरे घडता कसा तयार होतो आता उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार उद्याच्या दोन तीन दिवसातच वेळ नाही आपल्या जवळ आता नगरपंचायतच्या निवडणुकीची घोषणा होईल असा म्हणजे मी अधिकृत घोषणा नाही करत तो अधिकार इलेक्शन कमिशनचा आहे जी माहिती माझ्याजवळ आहे ती माहिती ही आहे की पाच तारखेपर्यंत आपल्याला या निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे मिळेल का मिळेल घेते शिवाजीराव दादा असतील देवेंद्र शेट असतील बाळासाहेब पेंडे असतील विष्णू काटा असतील बाकीचे कार्यकर्ते असतील कोणाला तिकीट द्यायचे ते पण तुम्ही सांगा याच मंच शहरामध्ये जोपर्यंत नगरपंचायत झालेली नव्हती तोपर्यंत या मंच शहराला पाणी सुद्धा प्यायला मर्यादा होत्या बाकीच्या अनेक मर्यादा होत्या कारण इथं ग्रामपंचायत होते आणि ग्रामपंचायतीकडे ग्राम फार काही निधी नसतो आपण नगरपंचायत केली नगर, के नगर परिषद नगर पंचायत आणि शिवाजीराव तुम्ही आणि मी मिळून किती पैसे आणले एका वर्षात त्यांनी शिंदे साहेबांच्याकडून आणि मी अजितदादांच्या कडून एकट्या मंचरला दीडशे कोटी रुपयाचा निधी याकडे आणि हा निधी कशा करताय की या शहरातल्या लोकांचं जीवनमान सुधारलं पाहिजे कचरा उचलला गेला पाहिजे त्याच्यावर ट्रीटमेंट झाली पाहिजे रस्ते चांगले झाले पाहिजे गटा व्यवस्था चांगली झाली पाहिजे लाईटचा प्रश्न कायमचा सुटला पाहिजे आणि या सगळ्या कामासाठी एवढा मोठा निर्णय आता प्रशासनाने हातात कारभार केले काही वर्ष जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या बावीस ला व्हायला पाहिजे ओबीसीचा प्रश्न राज्याच्या म्हणजे आपल्या हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुटला नाही तीन वर्ष निवडणुका पुढे गेल्या अनेक कार्यकर्त्यांनी केलेली तयारी व्हायला गेली पण आता सुप्रीम कोर्टामध्ये राज्य सरकारने अपेड करून दिलेलं आहे या सगळ्या जिल्हा परिषद महानगरपालिका नगरपंचायत या सगळ्या निवडणुका आम्ही वाटेल त्या परिस्थितीमध्ये एकतीस जानेवारी पूर्वी पूर्ण करणार आहोत मग तुम्ही सांगा जर आता दोन आणि तीन दिवसांनी जर निवडणुका जाहीर होणार असतील सतरा प्रभाग आहे सतरा प्रभागामध्ये सतरा लोकांना संधी देता येणार नगराध्यक्षाची दे निवडणूक थेट होणार आहे सगळ्यांना तर संधी मिळणार आहे पण ज्याला संधी मिळेल तो पक्षा उम्मीदवार है तो गडरा तो, तो उम्मीदवार है ये लक्षा अच्छा मध्य तुम्हें कार्यकर्त ही सगैंध काम के